7 महिन्यात चौथं उपोषण, नाकातून रक्तस्राव, दिवसागणिक ढासळती तब्येत, लोकांचा टाहो, तरी मनोज जरांगे पाटील आहेत जे त्यांच्या उपोषणावर ठाम आहेत. प्रकृती दिवसेंदिवस खालावतीये, पण जरांगे आता त्यांच्या मागण्यांवरून मागं हटायला तयार नाहीयेत. तर दुसरीकडे सरकार जरांगेंकडे दुर्लक्ष करतंय का असा प्रश्न आहे. आता सरकारनं एक दिवसीय विधिमंडळ अधिवेशन जाहीर केलं, पण ही एक गोष्ट पुरेशी आहे का? आता शिंदे सरकार जरांगेंना फसवतंय की लोकांचा जरांगेंवरचा विश्वास कमी झालाय असे प्रश्न उपस्थित होत आहेत. याची कारणं काय आहेत तीही या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. कोट्यवधी मराठा बांधवांना सोबत घेत मनोज जरांगेंनी मुंबईकडे कूच केली होती, मात्र त्यांना नवी मुंबईतल्या वाशी इथं अडवण्यात आलं. कोट्यवधींच्या संख्येनं मराठा बांधव जर मुंबईत पोहोचले असते तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता. आता ही गोष्ट समोर ठेवून मुख्यमंत्री eknath shinde अध्यादेश काढत मराठा बांधवांच्या मागण्या मान्य केल्या आणि या मागण्यांवर अधिकृतपणे शिक्कामोर्तब होण्याआधीच मराठा बांधवांनी विजयी गुलालही उधळला. पण आता आपल्याच आश्वासनावर सरकार कोणतंही पाऊल उचलायला तयार नाही, म्हणून जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं आणि दिवसागणिक त्यांची प्रकृती पण ढासळतीये. जरांगे उपोषणावर ठाम आहेत, पण सरकार दरबारी काय हालचाली सुरू आहेत हे बघणंही महत्वाचं आहे. नोंदी असलेल्या मराठा कुटुंबांना कुणबी जात प्रमाणपत्र द्यावं, प्रमाणपत्र असलेल्या व्यक्तीच्या शपथपत्रासह त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्या आरक्षणात समावेश करावा, तसंच सरकारनं काढलेल्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करावं, या प्रमुख मागण्यांवर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. आता जरांगेंच्या या मागण्या आणि त्यांच्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknath shinde बैठक घेतली. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आता या विशेष अधिवेशनासाठी मुख्यमंत्री शिंदेंनी मंत्रिमंडळाची बैठक घेतली होती आणि या बैठकीत 20 फेब्रुवारीला होणाऱ्या विशेष अधिवेशनासाठी मंजुरी देण्यात आली. पण विशेष अधिवेशन घेऊनही जरांगेंच्या सगळ्या मागण्या मान्य करणं शक्य आहे का? आता हे अधिवेशन जाहीर करून सरकार जरांगेंना गुंडाळण्याचा प्रयत्न करतंय की त्यांच्या उपोषणापासून स्वतःला वाचवण्यासाठी पळवाट काढतंय असे प्रश्नही उपस्थित केले जात आहेत. सरकार जरांगेंना मॅनेज करतंय का असे प्रश्न उपस्थित होत असताना जरांगेंच्या विश्वासार्हतेवर का शंका उपस्थित होतीये तेही बघू. जरांगेंच्या उपोषणाकडे यावेळी सरकारनं दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे. हा आता राजकारणात घडणाऱ्या मोठ्या घडामोडी याला कारणीभूत ठरू शकतात, पण सध्याचं चित्र पाहिलं तर जरांगेंनी उपोषणाला सुरुवात करून 4 ते 5 दिवस उलटून गेले असले तरी जरांगेंना भेटायला सरकारकडून कोणीही मंत्री गेले नाहीत. एक दिवसीय अधिवेशनाची घोषणा सोडली तर सरकारकडून जरांगेंच्या मनधरणीचे प्रयत्न दिसत नाहीयेत. जरांगे सध्या कोणाचंच काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीयेत, मग ते नेते असो वा किंवा त्यांचे कार्यकर्ते. जरांगे कार्यकर्त्यांवर एकदम चिडून बोलतात, त्यामुळे त्यांचे कार्यकर्तेही त्यांच्यावर नाराज असल्याची कुजबूज सध्या सुरू आहे.
7 महिन्यांपूर्वी सुरू केलेल्या लढाईत जरांगे एकटे पडलेत का, अशी ही चर्चा आहे. वाशीतल्या तहात शिंदेंनी जरांगेंच्या मागण्या मान्य करून अध्यादेश काढला खरा, पण याचा अर्थ त्याचं रूपांतर कायद्यात झालं असं नव्हतं. आता ही गोष्ट लक्षात न घेता जरांगेंनी आणि तिथं उपस्थित मराठा बांधवांनी विजयी गुलाल उधळला. पण वाशीत शिंदेंनी जरांगेंना गुंडाळलं किंवा जरांगे मॅनेज झाले ही वस्तुस्थिती जरांगेंच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित होण्याचं एक कारण ठरू शकते. दुसरं म्हणजे ही बाब लक्षात आल्यानंतर जरांगेंनी पुन्हा उपोषणाला सुरुवात केली. पण 7 महिन्यात चौथं उपोषण, त्यात जरांगेंची वेगवेगळ्या विषयांवरची वक्तव्य, नेत्यांवरची टीका यामुळे जरांगेंचं महत्त्व कमी होतंय का अशी शंका आहे. कारण शिवरायांच्या प्रतिमेखाली बसून शिवीगाळ म्हणा किंवा अनेकदा नेत्यांचा एकेरी उल्लेख करत केलेली टीका म्हणा, यावरून जरांगेंवरच उलट टीका झाली. शिवाय पंतप्रधान मोदी महाराष्ट्रात आले तर त्यांच्या सभा उधळून लावण्याची भाषा जरांगे करतात. यामुळे जरांगेंचा मूळ मुद्द्यावरून फोकस हललाय का? जरांगे कायदेशीर बाबी समजून न घेता बालहट्ट करतायत का? आणि परिणामी ते स्वतःच त्यांची विश्वासार्हता कमी करून घेत असल्याचं निरीक्षण राजकीय विश्लेषक नोंदवतात. मग आता प्रश्न असा आहे की शिंदे सरकार खरंच काही करणार नाही का? आता बघा, सरकारला धारेवर धरा असं वक्तव्य जरांगेंनी केलंय. उपोषण करताना मेलो तर मला तसंच सरकारच्या दारात नेऊन टाका असंही जरांगे म्हणाले. आता जरांगे त्रागा करून घेतायत किंवा श्रेय घेण्यासाठी ते उपोषण करतायत अशी टीका छगन भुजबळांनी केली आहे. राज ठाकरे म्हणाले होते की जरांगे पाटील यांची मागणी झटक्यात पूर्ण होणारी नाही, हा तांत्रिक आणि कायद्याचा मुद्दा आहे. अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकार घेऊ शकत नाही आणि केंद्र सरकारला यावर निर्णय घ्यायचा असेल तर सर्व राज्यांचं मत जाणून घ्यावं लागेल, कारण प्रत्येक राज्यात हीच परिस्थिती आहे. त्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे दार ठोठावे लागेल, विशेष अधिवेशन बोलवावं लागेल. आता सरकारनं एक दिवसीय अधिवेशन बोलावलंय, पण ते सोडलं तर सरकार दरबारी काही हालचाली पाहायला मिळत नाहीयेत. त्यात जरांगेंच्या तब्येतीला धोका निर्माण झाला तर मराठा समाज आक्रमक होणार, राज्यात परिस्थिती चिघळणार आणि शिंदे सरकार पुढे मोठी समस्या निर्माण होणार. आता मराठा आरक्षणासाठी कायदेशीर लढाई सुरूच आहे. क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केलेलं आहे. मागासवर्ग आयोगाचा सर्वे पूर्ण होणार नाही तोपर्यंत काहीही होणार नाही. सगळे सोयरेबाबतची जरांगेंनी जी मागणी केली ती पूर्ण करण्यासाठी क्लिष्ट अशी कायदेशीर प्रक्रिया आहे. मग कायदेशीर लढाई सोडून जीवावर बेतेल असं उपोषण करणं खरंच गरजेचं आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. जरांगेंनी जीव पणाला लावलाय, मृत्यू स्वीकारण्याची तयारीही त्यांनी दाखवली आहे. पण जरांगेंचं सुरुवातीचं उपोषण आणि सध्या सुरू असलेलं उपोषण यात जरांगेंवरचा विश्वास खरंच कमी होतोय असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.